नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो माझं या marathi YouTube चॅनलवर. आणि आज आपण motovlog सेटअपमध्ये नसून आज आपण आलो आहे एका बाईकचा रिव्ह्यू करण्याबद्दल आणि Gixxer S F one fifty five. तर आज बाईकला घेऊन तीन वर्ष चार महिने कंप्लीट झालेत. तर आज बाईकबद्दल जे पण पॉझिटिव्ह पॉईंट, निगेटिव्ह पॉईंट असतील तर आज आपण ते डिस्कस करूया. आणि आज आपण रिव्ह्यू करायला आलो आहे ही म्हणजे माझी bike Gixxer S F one fifty five मी घेतली होती दोन हजार एकवीसमध्ये. तर त्या बाईकबद्दल असणारे जे पण निगेटिव्ह, पॉझिटिव्ह ह्या सगळ्या गोष्टी आज आपण डिटेलिंगमध्ये बात करूया, डिटेलिंगमध्ये ह्याची चर्चा करूया. तर बाईकच्या इंजिनबद्दल बोलूया. बाईकचं इंजिन आहे एकशे पंचावन्न सी सीचं आणि मॅक्स पॉवर आहे तेरा पॉईंट सहाचं आठ हजार आर पी एमवर आणि टॉर्क आहे तेरा पॉईंट आठचा सहा हजार आर पी एमवर. बाईक बोला ना अंडर पॉवर आहे पण ठीक आहे, अंडर पॉवर असली तरी पण बाईकचा स्पीड वन ट्वेंटी अबाव चालते जाते, ठीक आहे. आपल्या रोडला एवढी पळवायची काही गरज नाही वाटत मला. गाडीची हेडलाईट गाडीची हेडलाईट म्हणजे bike घेऊन तीन वर्ष झाली, तीन वर्ष म्हणजे दोन वर्षानंतर गाडीची अशी ही खालून अशी ना हेडलाईट अशी येलो येलो होत चालले. माहीत ना हा इश्यू काय आहे की मला असं पूर्ण खोलून चेक करून पुन्हा साफ करावं लागेल. पण रात्रीची विजिबिलिटी आहे ना गाडीची, बाईकची एक नंबर आहे. त्याच्याबरोबर हॅलोजन बल्ब आहेत दोन्ही साईडला, कारण एल ई डी तर तेव्हा येत नव्हते आणि अजूनपर्यंत येत नाही जिक्सरमध्ये. मला असं वाटलं होतं की जिक्सरमध्ये अपग्रेड झाल्यावर एल ई डी इंडिकेटर अथवा dual channel A B S येईल, परंतु काय त्यांनी अपग्रेड केलं नाही, तर अजूनपर्यंत सिंगल चॅनलच ए बी एस आहे. तर जो बाईकचे जे जुने टायर भेटत होते, जे एम आर एफचे टायर, त्याच्यावर मला थोडा पण कॉन्फिडन्स येत नव्हता. कॉर्नरला गेलो ना तर असं वाटत होतं की गाडी कुठे ना कुठे तरी सरते. आणि बॅक साईडचा बॅक टायरचा तर असा इश्यू होता की मला असं वाटायचं की bike माझी एका साईडला जाते. बाईकचे टायर अपग्रेड करण्याची गरज आहे आणि मी अपोलो अल्फा एच वन टाकला याच्यामध्ये. बाईकचे जे टायर सेक्शन आहे, कुठे गेलं टायर सेक्शन, इकडे आहे वन टेन, कारण मी अपोलो अल्फा एच वन टाकले दोन्ही टायर. तर फ्रंट टाकला आहे वन टेन आणि बॅक टाकला आहे वन फिफ्टी, इथे आहे वन फिफ्टी. माझ्या बाईकचा स्टॉक टायर होते ते होते वन फोर्टी बॅक बॅक आणि फ्रंट होता शंभरचा, पण मी त्याला अपग्रेड करून अपोलो अल्फा एच वन टाकला, त्याच्यामुळे गाडीचा परफॉर्मन्स खूप हाय इन्क्रीज झाला. जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता ना तेव्हा हा पूर्ण पार्ट असा घासला होता आणि वरचं मास्क तुटलं होतं, फेअरिंग घासली होती पूर्ण, आणि हे सायलेन्सर इकडे इकडे स्क्रॅच मोठ्या प्रमाणात आलं आहे आणि हे पण तुटलं होतं, म्हणजे दबलं होतं पूर्ण. मी नवीन रिपेअर केलं सगळं आणि हे पूर्ण फेरिंगचे फेरिंग नवीन टाकले. पण बिल्ड क्वालिटीमध्ये सुझुकीने एक नंबर काम केलं आहे. त्याच्यानंतर माझी गाडी घेऊन तीन वर्ष झाली, तीन वर्षामध्ये माझ्या गाडीचे किलोमीटर रनिंग झालेत, टोटल रनिंग झाले आहेत एकोणीस हजार दोनशे सत्तावन्न, एकोणीस हजार किलोमीटर चालले फक्त अशा तीन वर्षामध्ये.
तर बाईकच्या बाकीच्या डिटेल्स आपण motovlog सेटअपमध्ये येऊया आणि मग गाडी चालवता चालवता म्हणजे bike चालवता चालवता आपण बाईकबद्दल सगळ्या गोष्टी बोलूया. बाईकच्या आपल्या सर्व्हिसिंग कॉस्ट, त्याच्यानंतर गाडीचा ॲव्हरेज, गाडीचा मेंटेनन्स, बाईकचा ॲव्हरेज बोला गेला तर असं प पंचेचाळीस आणि पन्नासच्या मध्ये देते ॲव्हरेज. आणि हायवेजला गेलो की थोडं जास्त देते, कारण हायवेजला गाडीचा बोला ना असं सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी आपण चालत असलो की मग ते कंटिन्यू आपला चांगला ॲव्हरेज देते. त्याच्यानंतर बाईकची सर्व्हिसिंग कॉस्ट, तर मी माझ्या बाईकमध्ये फुल्ली सिंथेटिक ऑइल टाकतो मोटूलचं टेन फोर्टीचं, ते काहीतरी हजार बाराशेच्या रेंजमध्ये मिळून जातं. कधी कधी ट्वेंटी ट्वेंटी फिफ्टी टाकतो, कधी टेन फोर्टी टाकतो, डिपेंड जसं अवेलेबिलिटी असेल तसं टाकतो, कारण ते तर टाकणं गरजेचं आहे, कारण बाईकचं परफॉर्मन्स खूप भारी भेटतो जेव्हा आपण फुल्ली सिंथेटिक ऑइल टाकतो तेव्हा. आणि दुसरी गोष्ट राहिली बाईकचा टॉप एंड. आता बाईकचा टॉप एंड एवढी मोठी गोष्ट नाही की बाबा टॉप एंड पाहिजे बाईकला, जो इनिशियल पिकअप पाहिजे ना तो बाईकमध्ये खूप आहे, म्हणजे खूप म्हणजे बोला ना एक डिसेंट आहे, असा चांगला लेवलला आहे की बाबा बोलू शकत नाही की bike अशी पिकअपला मार खायला असं. त्याच्यानंतर बाईकचा braking system single channel A B S, आणि त्या सिंगल चॅनल ए बी एसमध्ये बाईकचा जो बोलतो ना ब्रेकिंग आहे तसं ब्रेकिंग चांगली आहे. फक्त dual channel A B S पाहिजे होता. कुठे कुठे असं वाटतं की कारण कधी कधी मागचा ब्रेक लागत नाही, जेव्हा आपण ब्रेक मारतो तेव्हा मागचा ब्रेक लागत नाही, पण जेव्हा पण लागेल तेव्हा एकदम पॉवरफुल लागतो आणि असं लागतो की टायर पूर्ण असा जाम होऊन जातं, ब्रेक ब्रेक पॅड असं जाम होऊन जातं. त्याच्यामुळे असं कुठे ना कुठेतरी वाटतं की dual channel A B S असणं गरजेचं आहे, सुझुकीवाल्यांनी हे करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये. तर माझी bike घेऊन तीन वर्ष चार महिने झाले आणि तीन वर्ष चार महिन्यामध्ये मला बाईकचा जो परफॉर्मन्स आहे एक नंबर वाटला, जे म्हणजे ना, कारण ह्याच्या अगोदर माझ्याकडे कोणतीच bike नव्हती, माझी पहिली bike असेल ही आणि खूप मोठ्या कष्टाने घेतली बाई <laughs> आणि त्याच्यामुळे माझी पहिली bike असल्यामुळे मला जो बोला ना की जी डिसेंट पॉवर पाहिजे होती, ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी मला माझ्या या गाडीमध्ये मिळाल्या. आणि त्याच्यामुळे मग मला असं वाटत नाही की माझ्या बाईकमध्ये पॉवर कमी आहे, जे पण आहे ते माझ्यासाठी इनफ आहे, कारण मी काय जास्त गाडी पळवत नाही आणि काय नाही, त्याच्यामुळे मला जे पण आहे त्याच्यामध्ये मी खुश आहे. मला माझ्या बाईकने कधी धोका दिला नाही कुठेच. बोला ना की माझ्या स्केट होण्याच्या दोन तीन वेळा वाचलो आहे, कारण तो मागचा टायर माझा पूर्णपणे गोटा झाला होता, त्याच्यामुळे मी हा टायर अपग्रेडेशन केले आणि आता मला टायरचं काहीच भीती वाटत नाही, एक नंबर वाटतं, म्हणजे एकदम स्मूथ वाटतं टायर गाडी चालताना. जेव्हा नवीन नवीन टायर टाकले होते तेव्हा हे असे हँडल असे बबल बबलिंग करत होते, असे रस्त्यावर असे उडत होते, पण ते कालांतराने असे सेटल झाले, कारण तेव्हा बोलतो ना की नवीन नवीन टायर टाकले होते आणि ते प्रॉपर असं सेट नव्हतं झाले, त्याच्यामुळे कदाचित होत असेल ते, पण ते कालांतराने नॉर्मल झालं.
बाकी बाईकबद्दल बोलायला गेलं तर bike बोलतात ना, एक म्हणजे लोकांच्या मनामध्ये असं एक हे आहे, न्यूनगंड आहे की बाईकमध्ये पॉवर कमी आहे, त्याच्यामुळे बाईकचा परफॉर्मन्स चांगला नसेल, बाईकचं लुक चांगलं नाही, हे नाही. म्हणजे बोलतात ना पर्स्पेक्टिव्ह पॉईंट आहे की आपला आपला म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा पॉईंट आहे की कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल. कधी असं वाटलं नाही की माझ्याकडे असं मी चुकी केली मला ही bike घेऊन पैसा गलत जागेवर इन्व्हेस्टमेंट केला, असं कधीच वाटलं नाही मला. कारण जे पण मला या बाईकने दिलं एक नंबर वाटलं, कारण माझी पहिली bike आहे, त्याच्यामुळे इमोशन्स ह्या बाईकसोबत खूप आहेत. एक अटॅचमेंट आहे या गाडीसोबत आणि ती अटॅचमेंट अशी दुसरी गाडी किती चांगली, याच्यापेक्षा मी चांगली पॉवरफुल गाडी घेतली तरीसुद्धा त्या गाडीमध्ये मला जे सॅटिस्फॅक्शन पाहिजे, जे गोष्टीमध्ये मला ह्या बाईकने दिले ते मला ती bike देऊ शकत नाही. त्याच्यामुळे एन्जॉय बोला ना, एन्जॉय, टॉप स्पीड ह्या सगळ्या गोष्टी मला दुसरी गाडी देऊ शकते, पण जो माझा पहिला बाईकचा जो फील आहे ती भाई पहिली बाईकच असते. जसं बोलतात ना पहिलं प्रेम पहिलं प्रेम आहे, तसं आहे माझ्यासाठी. माझ्यासाठी माझी bike हे माझं पहिलं प्रेम आहे. त्याच्यानंतर किती मी bike घेईन नाही घेईन ती बात नंतरची आहे, पण पहिली bike म्हणजे पहिली बाई. महत्त्वाचं म्हणजे तीन वर्षामध्ये मी दोन तीन गोष्टी मेजर चेंज केल्या. एक म्हणजे दोन वेळा डिस्क डिस्क पॅड समोरचं चेंज केलं, त्याच्यानंतर मागचं एकदा चेंज केलं आणि शॉकअप्सर मी फ्रंट फ्रंट शॉकअप्सर माझा एक लिकेज झाला होता, तर मी एक शॉकअप्सर न भरता दोन्ही शॉकअप्सर भरून टाकले. हा माझा ownership Review आहे आणि याच्यामध्ये माझा काही असं कुठल्या गाडीला असं कमी लेखायचं किंवा चांगलं बोलायचं हे नाही. तर माझी bike आहे म्हणून मी चांगलं बोलेल किंवा ती bike आहे म्हणून मी खराब बोलेल असं काय नाही. जे पण आहे ते माझी आहे, जशी पण आहे ती माझी आहे आणि त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे. अजूनपर्यंत माझ्या बाईकचा कोणताच भाग असा फेरिंगचा असा कोणताच भाग असा हलत नाही किंवा असा कोणता भाग असा लूज झाला नाही. बिल्ड क्वालिटीमध्ये सुझुकी एक नंबर आहे. ह्याच्या ठिकाणी जर आर वन फाय असती माझ्याकडे आणि माझा ते ॲक्सिडेंट झाला असतं तर कदाचित ती पूर्ण फेरिंग तुटून गळून पडली असती. तर मी तर मी पहिल्यांदा माझ्या bike म्हणजे बोलतो ना की असं कॅमेऱ्यासमोर येऊन असं कोणत्या बाईकबद्दल किंवा कोणत्या गोष्टीबद्दल बोलायचं मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे. ट्राय केल्याशिवाय कोणती गोष्ट होत नाही, त्याच्यामुळे ट्राय करणं गरजेचं आहे. आणि आपल्याला इथून राईड घेऊन लगेच लेफ्टला जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला लगेच अय होय दादा एकच मिनटं. हां, हा आहे माझ्या माझ्या बाईकबद्दलचा रिव्ह्यू, माझ्या बाईकबद्दलच्या काही गोष्टी. बाईकचा ॲव्हरेज चांगला आहे, बाईकचा लुक प्रत्येकावर डिपेंड आहे की त्याला आवडेल नाही आवडेल हा त्याचा पॉईंट आहे. पण माझा पॉईंट ऑफ व्ह्यू हा हा आहे की जे पण आहे छान आहे.
तर लुक हा सगळ्यांवर आपल्या आपल्यावर डिपेंड आहे की कसा आवडेल नाही आवडेल. बहुतेक जणांना ह्याची हेडलाईट आवडत नाही, पण सगळ्यात पॉईंट आहे ह्या हेडलाईटचा की भाई रात्रीचा जो व्ह्यू आहे ना ह्या हेडलाईटचा अप्रतिम. कसा वाटला माझ्या बा बाईकचा रिव्ह्यू हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मी पहिल्यांदा ट्राय केलं आहे. तर ह्या गोष्टी पुढेसुद्धा ट्राय करायच्या आहे मला, कारण motovlog सेटअप ठीक आहे पण असा रिव्ह्यू करता आलं पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये, कॅमेऱ्यासमोर उभं राहून बोलता आलं पाहिजे आपल्यालासुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा अशा रिव्ह्यूमध्ये किंवा motovlog सेटअपमध्ये आपल्या.